एक इथले गृहमंत्री, इथले मुख्यमंत्री यांना माझा प्रश्न आहे की इतकी महाराष्ट्राची अवस्था वाईट झाली आहे की पोरी ओरडून सांगतात आमच्यावर अत्याचार झाला, तरी तुम्हाला साधी एफ आय आर दाखल करून घेता येत नाहीये. पण एफ आय आर दाखल करणं तर बेसिक कॉन्स्टिट्युशनल राईट आहे आमचा. त्या माणसाने, त्या पुरुषाने ह्या मुलींच्या बेडरूममध्ये घुसून त्यांचे इनरवेअर सुद्धा चेक केलेले आहेत. तुम्ही महार मांगाचे आहात, तुम्ही असंच वागाल, तुमची लायकीच ती असते. माझ्या मैत्रिणीला जात विचारलं, सतत पाच सहा वेळा जात विचारली गेली आणि जातीवर हिनवलं गेलं. मग पन्नास मुलांसोबत तर तू आतापर्यंत झोपलीच असशील, मग तुम्ही धंदा करता का रूमवर? आणि असं विचारले, सांग हा तुझा बॉयफ्रेंड आहे का, हा तुझा बॉयफ्रेंड, तू दोघांशी तर चॅटिंग करतेस, तुम्ही तू तर खूप एन्जॉय करते, छोटे चड्ड्या बिड्ड्यांमध्ये फिरता तुम्ही, हेच करिअर आम्ही बरबाद करू, कॅरेक्टर बोलणं आणि प्लस धमकी देणं. तो संभाजीनगरचा पोलीस अमोल कावठे तिच्या अंगावर धावून आलाय, तिला लाथाबुक्क्यांनी मारलं.
कोथरूड मधून आपल्या सगळ्यांसमोर एक विचित्र घटना येत आहे. इन्क्वायरीच्या नावावर पोलीस अधिकारी मुलींच्या फ्लॅटमध्ये घुसून अ, त्यांना अपशब्द बोललेले आहे आणि जातीवर देखील त्यांनी बोललेलं आहे. तर त्यांच्या त्या मुलींची फ्रेंड श्वेता आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका काय आहे हा विषय.
का एक एक तारखेला दुपारी काही माझी मैत्रीण जी कामाच्या ठिकाणी होती तिला डायरेक्ट कामाच्या ठिकाणावरून सिव्हिल ड्रेसमधल्या पोलिसांनी उचललं, गाडीत टाकलं, तिला काहीतरी विचारपूस केली आणि तिला आमच्या दुसऱ्या मैत्रिणींच्या रूमवर, ज्या कोथरूडला राहतात त्यांच्या रूमवर आणलं आणि त्यांच्या रूममध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये त्यांना त्या मुलींना माहीत पण नाही पोलीस डायरेक्ट त्यामध्ये घुसलेत. त्यांनी त्यांच्या बेडरूमपर्यंत सगळं चेक केलं. जेव्हा ह्या मुली विचारत होत्या, तुम्ही कोण, तुम्ही कोण, तेव्हा त्यांनी सांगितलं नाही. नंतर केव्हाच्या केव्हा सांगितलं की आम्ही पोलीस आहेत आणि आम्ही एका मिसिंग केसच्या संदर्भात आलेलो आहे. मग त्या मुली जेव्हा त्यांना म्हणतो की तुम्ही असं नाही करू शकत, तुम्ही आमचं घर नाही चेक करू शकत, त्यांना म्हटले तुला दाखवतो पोलीस म्हणजे काय असतो. त्यांना पोलिसांच्या गाडीत बसवलं आणि त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले, कोथरूड पोलीस स्टेशनला. आता ह्या सगळ्यात एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ते जे घरात घुसले होते जेंट्स पोलीस म्हणून, त्यात सगळे पोलीस जे पोलीस नव्हते, त्याचा एक माणूस बोल नॉन म्हणजे सिव्हिलियन होता कोणीतरी, तो पोलीस नव्हता. नंतर समजलं ज्या मिसिंग केस संदर्भात ते आले होते त्या मुलीचा तो नातलग होता. त्या माणसाने, त्या पुरुषाने ह्या मुलींच्या बेडरूममध्ये घुसून त्यांचे इनरवेअर सुद्धा चेक केलेले आहेत. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर कोथरूड पोलीस स्टेशनला वरच्या रूममध्ये कुठेतरी त्यांना घेऊन गेले, त्यांना मारायला सुरुवात केली, मारलं बेदम. तुम्हाला त्यांनी काय म्हटलं, इन्क्वायरी करायची आहे, आम्ही मिसिंग केसच्या संदर्भात आलो, तुम्ही इन्क्वायरी कशी कराल ना, तुम्ही आणि मी बसलो तर मी तुम्हाला विचारेल की तुला ही माहिती का एक मुलगी मिसिंग झाली आहे आणि आम्हाला असं वाटतंय की ती तुम तुमच्याकडे आलेली होती, तुम्ही तिला ओळखतेस का वगैरे वगैरे, असं कराल ना तुम्ही. किंवा तुमच्याकडे सर्च वॉरंट असेल जर तुम्ही घरात घुसणार असाल तर, किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला बोलवून घ्याल ना, तुम्ही असं घरात नाही घुसणार डायरेक्ट तरुण पोरींच्या घरात दिवसा ढवळ्या असं त्या काय त्या, त्या काय करत असेल काहीच माहीत नसताना, असं तर नाही करणार. त्यांनी म्हटले की आम्ही इन्क्वायरी करतोय आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी आधी तिला विचारलं तुझी जात काय, माझ्या मैत्रिणीला जात विचारल्यानंतर सतत पाच सहा वेळा जात विचारली गेली आणि जातीवर हिनवलं गेलं की तुम्ही मग ह्या जातीच्या आहात, तुम्ही असंच वागाल, तुम्ही महार मांगाच्या आहात, तुम्ही असंच वागाल, तुमची लायकीच ती असते. तिला उभं केलं गेलं पूर्ण वेळ, तिला तिला खुर्चीवर बसायला दिलं गेलं नाही. ती खुर्चीवर बसत तिला म्हटली तुझी लायकी नाहीये, तू उभं राहायचं. तिला सहा तास उभं केलं, तिला पाणी दिलं नाही प्यायला, तिला लाथाबुक्क्यांनी मारलं, तिचा मोबाईल तिच्या समोर सगळ्यांनी चेक केला. त्याच्यातल्या तुम्ही इन्क्वायरीसाठी मोबाईल चेक करायला पण परमिशन लागते खरं तर, पण ठीक आहे तुम्ही केला चेक. असं आपण बसलेले असताना तुम्हाला सगळ्यांसमोर तिची चॅटिंग वाचली, पर्सनल चॅटिंग, व्हॉइस नोट वाचले, त्याच्यातले व्हिडिओज पाहिले, त्याच्यातले मेसेज, तिच्या गॅलरीमधले फोटोज पाहिले आणि त्याच्यावर कमेंट्स केल्यात आणि असं विचारले, सांग हा तुझा बॉयफ्रेंड आहे का, हा तुझा बॉयफ्रेंड, तू दोघांशी तर चॅटिंग करतेस. आता ह्या प्र-, हे ह्या प्रश्नाचा आणि तुमच्या इन्क्वायरीचा काय संबंध होता? तिला म्हटले की तुम्ही तू तर खूप एन्जॉय करते, छोटे चड्ड्या बिड्ड्यांमध्ये फिरता तुम्ही, हेच तू, तू तुला बाप नाही म्हणून तू असंच वागत असशील, तुम्ही बॅचलर पोरी अशाच असता, मग तुझ्या रूमवर किती मुलं येतात, मग पन्नास मुलांसोबत तर तू आतापर्यंत झोपलीच असशील, मग तुम्ही धंदा करता का रूमवर? आणि तुमच्यासारख्या त्या मॅडम म्हणतात इथल्या प्रेमा पाटील मॅडम की तुमच्यासारख्या मुली बाहेरून येतात, इथे घाण पसरवतात आणि ती घाण आम्हाला साफ करावी लागते पोलीस स्टेशनला. ह्या डा-, वाक्यांचा आणि यांच्या इन्क्वायरीचा काय संबंध होता? त्या प्रेमा पाटील मॅडम म्हणतात की तू, तू तिला, ती तिला प्रश्न, मॅडमांचा प्रश्न विचारला तुम्ही आम्हाला मारू शकत नाही, तुम्ही का आणलंय आम्हाला, आमचे मोबाईल आमच्या जवळ द्या. तर म्हणतात की तुमचा मर्डर होऊन जाईल एका दिवशी, तू असं बोलतेस तर तुझा मर्डर होईल इशारा, तू जगूच शकत नाहीस. ही डी-, उघड उघड धमकी देतात, तिच्या कॅरेक्टरवरून बोलतात, तू लूज कॅरेक्टरची आहेस, तुला आमच्यासारखे पोलीस कधीच कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही, तुझं करिअर आम्ही बरबाद करू. कॅरेक्टरवरून बोलणं आणि प्लस धमकी देणं हे एकाच वाक्यात त्यांचं होतं. ही तुमची कुठली चौकशी होती? माझ्या मैत्रिणीचे स्टोल सारखे होते दोघींचे, एका कलरचे रंगाच्या ओढण्या होत्या गळ्यात. तर म्हटलं तुम्ही अशा ओढण्या एका रंगाच्या ओढण्या घालतात ना, तुम्ही लेस्बियन आहेत, तुमची कम्युनिटी असेल, त्यांनी शब्द वापरलाय भुंडा का काय असा काहीतरी शब्द वापरलाय, तुमची अशी कम्युनिटी आहे त्या पोरींची, L G L G B T काय कम्युनिटी पोरीं, म्हणजे एका कम्युनिटीचा पण अपमान केलाय. आणि तुम्ही मुलांसोबत पण झोपता, तुम्ही मुलींसोबत पण झोपता, किती छान चाललेलं असतं तुमचं. हे ह्या वाक्यांचा आणि के-, के-, तुमच्या इन्क्वायरीचा काय संबंध होता? सतत जातीवरून टोमणे मारणं, सतत कॅरेक्टरवरून बोलणं, तुम्ही काय घालता, कुणासोबत राहता, कुणासोबत झोपता, हे असं बोलणं, ह्या सगळ्याचा काय संबंध होता? एवढ्या पोलीस अधिकारी आणि कॉन्स्टेबल तिथे असताना तो संभाजीनगरचा पोलीस अमोल कावठे तिच्या अंगावर धावून आलाय, त्याने अंगावर धावून जा-, जाण्याचा काय संबंध होता? आणि संध्याकाळी रात्री तीनला घेऊन गेले आणि संध्याकाळी आठ वाजता तिला घरी आणून सोडलेला मारून बिरून. आणि तिचा त्या आणि नंतर सिद्ध नंतर सांगितलं पण आहे की काही तुझ्या तुझा संबंध पण नाही ह्या केसशी म्हणून. तर हे, हे जे सगळं झालं, तर आमचा मुद्दा एवढाच आहे की हे डायरेक्ट सेक्शुअल अब्यूज आहे, हे जातीवरनं बोलणं आहे, याच्यात ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. एकच बेसिक मागणी होती, कुठलाही गुन्हा माझ्यावर घडला, माझ्यासोबत मला त्रास झाला तर कायद्याने मला काय सांगितलं, जा पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करा. आम्ही त्या दिवशी रात्री साडे अकरा वाजता कोथरूड पोलीस स्टेशनला गेलो की आमची तक्रार घ्या. त्यांनी ते म्हटले एफ आय आर होणार नाही. त्यांना म्हटलं काहीतरी घ्या, ते म्हटले नाही होत. आम्ही तिथे तासभर त्यांच्याशी डोकं लावलं, दोन पोलीस ऑफिसरशी वेगवेगळ्या बोललो.
तेव्हा त्यांनी साधी नॉमिनल तक्रार लिहून घेतली आणि म्हटले उद्या या, उद्या सिनियर ऑफिसरशी बोला. दुसऱ्या दिवशी आम्ही दिवसभर त्या ऑफिसला की सर याचं मेडिकल करावं लागेल एफ I आरसाठी, तर मेडिकलसाठीचं लिस्ट द्या. त्यांनी मेडिकलची लिस्ट दिली नाही, तीन चार तास तिथे वाया घालवले. आम्ही स्वतः ससून हॉस्पिटलला गेलो आणि तिचं मेडिकल करून आणलं. नंतर आम्हाला असं वाटलं कोथरूड पोलीस स्टेशनचे पोलीस ऐकत नाही, पण कमिशनर तर ऐकतील, कमिशनरांना ह्या मुद्द्यामधली इंटेन्सिटी कळेल की ह्या मुलीसोबत काय घडलंय. कमिशनरांकडे गेलो काल कमिशनर ऑफिसला, तर कमिशनर तर भेटलेच नाही, दिवसभर सुट्टी असं कारण सांगून. पण दिवसभर जे जे सगळे ऑफिसर्स भेटले त्यांनी असंच सांगितलं की एफ आय आर दाखल होऊ शकत नाही, ॲट्रॉसिटी दाखल होऊ शकत नाही, ॲट्रॉसिटी दाखल होऊ शकत नाही. रात्री सकाळी पावणे अकरापासून अकरापासून आम्ही तिथे होतो, रात्री साडेतीन वाजता आम्ही तिथून आलो. या पोरी ज्या पीडित आहेत, ज्या अत्याचारित आहेत, ज्यांच्यावर ज्यांच्यासोबत हे सगळं झालंय, एक तारखेपासून त्या झोपलेल्या नाही आहेत. तुम्ही सतत त्यांना ह्या पोलीस स्टेशनला जा, यांच्याशी बोला, यांच्याशी बोला, एकच स्टोरी त्यांनी शंभर वेळा रिपीट करायला लावली प्रत्येक पोलीस ऑफिसर समोर. तुम्ही समजू शकता की एखाद्या एखादी घटना घडलेली असते जे एखाद्या मुलीसोबत, ज्या ती ट्रॉमॅत असते, तिला जर तुम्ही सतत तेच बोलायला लावलं तर ती ते सगळं परत एक्सपिरियन्स करते. एवढी साधी गोष्ट पोलीस डिपार्टमेंटला समजली नाही, त्यांनी कितीतरी वेळा ती स्टोरी रिपीट करायला लावली आणि शेवटी साडेतीन वाजता आम्हाला दिवसभर आम्हाला सांगितलं, जेव्हा की आमच्यासोबत नेते होते, आमच्यासोबत विविध पक्ष संघटनांचे लोक होते, एवढी गर्दी असून पण एक आमदार आमच्यासोबत बसलेले होते, एवढं असून सुद्धा साडेतीन वाजता त्यांनी आम्हाला एक लेटर दिलं. आम्ही म्हटलं होतं तुम्ही एक तर लिहून द्या की तुम्ही मग एट्रॉसिटी घेत नाहीयेत आमची तक्रार, एफ आय आर घेत नाहीये. मग शेवटी त्यांनी आम्हाला लिहून दिलं की आम्ही तक्रार तुमची घेत नाहीये, आम्ही तुमचे एफ आय आर घेत नाहीये. आता ह्या घटनेत हे सगळं पोलीस ब्रुटॅलिटी आहे, तुम्ही खूप खूप वाईट वागलेले आहात, तुम्ही त्या मुलींचा छळ केलेला आहे. ऑलरेडी त्या पोलिसांना छळच झाला, पण कालपासून पोलीस म्हणून नंतर इन्क्वायरी म्हणून पण तुम्ही जेव्हा दुसऱ्या दिवशी जे वागताय ते छळाचंच प्रकरण आहे. तर ह्या सगळ्याचा पाठपुरावा हवा, महाराष्ट्रात जे कोणी बघतायत त्यांनी ह्या सगळ्याचा पाठपुरावा करावा अशीच
तुमची काय मागणी आहे महाराष्ट्र सरकारकडून की आता या गोष्टीवर त्यांनी काय करावं?
मी सातत्याने म्हणते, तीन मुलींवर अत्याचार झालाय, तीन दलित पोरी आहेत, त्यांना जातीवरून हिणवलं गेलं, त्यांच्यावर अत्याचार झाला आणि हे त्या सांगतायत. आणि साधी एफ आय आर, आम्ही असं म्हटलं का की त्यांना खून, त्यांना त्यांची, त्यांचं, त्यांना फाशी द्या, त्यांना शिक्षा द्या, त्यांना बडतर्फ, काहीच म्हटलेलं नाही. आम्ही काय म्हटलंय की त्यांना आमचा एफ आय आर दाखल करून घ्या. एफ आय आर दाखल केल्यानंतर लिगल ग्राउंड्सवर जर आम्ही चुकीचे असू तर खोटे ठरू ना, हारू आम्ही केस, तुमच्याकडे तुमच्या तुम्ही तुमचं तुमचं लढू शकता ना, पण एफ आय आर दाखल करणं तर बेसिक कॉन्स्टिट्युशनल राईट आहे आमचा, तेवढंही होऊ नये. म्हणजे इतका पोरींची अवस्था ह्या महाराष्ट्रात वाईट आहे. मी गृह कालपासून सातत्याने म्हणते की इथले गृहमंत्री, इथले मुख्यमंत्री यांना माझा प्रश्न आहे की इतकी महाराष्ट्राची अवस्था वाईट झाली आहे की पोरी ओरडून सांगतात आमच्यावर अत्याचार झाला, तरी तुम्हाला साधी एफ आय आर दाखल करून घेता येत नाहीये. आमचं म्हणणं एफ आय आर दाखल करून घ्या आणि एफ आय आर दाखल नस-, दाखल त्यांनी आता शेवटी आमच्याकडे मार्ग उरला नाहीये. आम्ही खूप सिस्टीमशी भांडतोय, सिस्टीमने म्हटलं की एफ आय आर दाखल करून घेत नाही तर आम्ही, अ, न्यायालयात जाऊ.
आता या सगळ्या गोष्टींमध्ये पोलीस आणि राज्य सरकार कशा प्रकारे दक्षता घेते ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, News Dotz Pune.